मी सौ प्राजक्ता सचिन राब तक्रारवाडी सरपंच सरपंच अतिशय नाट्यमय झाला तुमची निवड झालेली आहे सरपंच अत्कालीन सरपंच असतील त्यांनी त्यांच्यावर दाखल झाला त्यानंतर ते गेले ते कसरच होती आणि सगळ्यांच्या सहकार्यातून हा विजय झालेला आहे गावातील लोकांनी आणि आमच्या सर्व सदस्यांनी आम्हाला सहकार्य केलंय आणि हे त्याच्यातून हे सरपंच पद एक समंजसात मिळालेलं आहे आता काय तुमचा कार्यकाळ ठरलाय का की सरपंच आता तीन महिन्यावर तुमची ग्रामपंचायत निवडणूक करून थांबलेली आहे त्यानंतर तुम्ही आता दुसऱ्याला कोणाला संधी देणार आहात असं काय ठरलंय का, का इच्छुक असेल तर आम्ही नक्कीच देऊ पुढचा माणूस कोणी इच्छुक असेल तर तुम्ही राजीनामा देणार कालावधी तर थोडा आहे मग तुम्हाला कार्यकाल तर मिळणार नाही मग कसं काय राजीनामा देणार सर्वांच्या सहकार्यातने सर जेवढा मिळाला त्यातून आम्ही जे काय काम आहे करण्याचा प्रयत्न करू करण्याचा प्रयत्न करू जरी कमी कालावधी असला तरी सात आम्हाला भक्कम आहे या ग्रामपंचायतीमध्ये आज सर्वसामान्यच चर्चा आहे सदस्यांमध्ये चर्चा आहे ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे की तुमच्या ज्या ग्रामपंचायतीचा आता ग्रामसेवक आहे त्या मनमानी कारभार त्यांच्याविषयी काय तक्रार वगैरे काय करणार तक्रार म्हणजे असं काही जर अभिनंदन हे आताची जे प्रक्रियामध्ये तक्रारी लक्ष होते काय होईल काय नाही तर तुमची निवड झाली तुमचं पुढचं कामकाज कसं करतील असणार आम्ही मासिक मीटिंगला त्याचा विचार करू जे विषय येतील त्यानुसार आम्ही सगळ्यांच्या विचाराने ते घेऊ आणि सर्व बाकीच्या सदस्यांना घेऊनच निर्णय घेणार आता मला सांगा की तुम्ही पातळीवर भाजपचं काम करता आता तुमच्या निवडीसाठी राष्ट्रवादी हर्षवर्धन पाटील भाऊचा आपले सुद्धा तुमच्या सोबत आहे तुमची निवड एक मुखाने केलेली आहे तर तुम्ही नेमका आता तुमच्यावर शिक्का कोणाचा पडणार आणि तुम्ही कामकाज कोणाचा देत होता करणार हा तसं म्हणायला गेलं तर हा सांगिक विचार आहे आणि ही निवडणूक सरपंच पदासाठी लढवण्याआधीच ते सांगितलं होतं की गावाच्या विचाराखाली ही निवडणूक घ्यावी आणि निर्णय हा सांगिक असावा कुठलाही पक्ष किंवा आणू नये पाहतो जर तुम्हाला जर विचारलं गेलं की तुम्ही कोणत्या पक्षाचं जाहीर करा तुम्ही कोणत्या पक्षाचं जाहीर करता काम केलं तर पक्ष तर असतोच फक्त गावाच्या विचाराने आम्ही केलेलं आहे भाजपच का सांगणार का राष्ट्रवादी सांगणार का तुतारी गटात सांग कुठलं तरी एक सांगावं लागेल कुणाच तरी नाव घ्यावं लागेल की मी ह्या पक्षाचा सरपंच झालो त्यावेळेस मग आम्ही सांगू भाजप म्हणून महायुतीचा विजय झाला असं सांगा सरपंच आता या राजकीय घडामोडीमध्ये गावातल्या विकास कामांना खेळ बसलेले आहे काय नियोजन आहे का तुमच्याकडे ठरवतो की जे काय करायचं ते सह प्रत्येकाच्या विचारानेच ठरवतो त्यानुसार आमची बरीच कामं होती जलजीवन असेल शाळेच्या खोल्यांचं होतं परत आमच्या माळाचा रस्ता एक होता तो एक रखडलेलं काम येते हो आणि जलजीवनचं काम आमचं ते पण एक पण पडलेलं आहे गा, गावातल्या बॅटरी दुरुस्त करायच्या आहेत आणि रस्त्यांचं बांधकाम सुद्धा आमचं राहिलेलं आहे ते सुद्धा करायचंय आणि आताच मागच्या मीटिंगला आमच्या असं ठरलं होतं की आमच्या गावामध्ये जो पाण्याचा प्लॅन्ट त्याची तीन जागे नेमणूक करायची आणि ते घरोघरी पोहोचल अशी सुविधा करायची का तर आम्हाला रस्ता तो चांगला नाहीये पाणी झाल्यानंतर तो रस्ता खराब आहे गाड्या जाणं चालत जाणं जरा गैरसोयीचं आहे त्याच्यामुळे आम्ही ती एक सोय करणार आहे गावाला मी मासिक मिटिंग झाल्यानंतर सगळ्या सदस्य विचारात घेऊन ते ठरवू व ते मार्गी लाव